नोकरी सोडून एक शेअर मार्केटमध्ये पॅसिव्ह इन्कमचा सोर्स आपण बनवू शकतो का? आणि अशाच पद्धतीनं शेअर मार्केटमध्ये काम केलं तर खरोखर पैसा मिळेल का? आणि याच्यावरती आपण जॉब सोडू शकतो का? जॉब सोडून फुल टाइम ट्रेडिंग करू शकतो का? आणि तुम्ही स्विंग ट्रेडिंग करण्यासाठी काय काय केलं पाहिजे, अशा छोट्या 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 गोष्टी आज या व्हिडिओमध्ये आपल्याला समजून घ्यायच्या आहेत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघायचा आहे. मित्रांनो, हा माझा PNL कसा मी मॅनेज केलेला आहे हेच आज तुम्हाला बघायचं आहे. बघितलं तर आज येस्टरडे म्हणजे कालच्या दिवशी 3656 रुपये होते, तर करंट FI ला आता 2,30,066 आहेत. तर हा टोटल मी कसा केलेला आहे तोच आज आपल्याला बघायचा आहे या व्हिडिओमध्ये. नमस्कार मित्रांनो, EQUITYBAJAR शेअर मार्केट अकॅडमीमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण स्विंग ट्रेडिंग कशी करायची, कोणत्या प्रकारे करायची, रिस्क मॅनेज कशी करायची आणि रोजच्या रोज पैसे कमवून पॅसिव्ह इन्कम कसा जनरेट करायचा, त्याच्यातून जर तुम्हाला सोर्स चांगला मिळाला तर खरोखरच नोकरी सोडून आपल्याला पॅसिव्ह इन्कमच्या पाठी लागायचं आहे का शेअर मार्केटमध्ये, हे आज आपल्याला व्हिडिओतून बघायचं आहे. सुरू करायच्या अगोदर आज एक माझा पोर्टफोलिओ तुम्हाला दिसणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघायचा आहे आणि मी ते पैसे कमवलेले आहेत म्हणून हे तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतोय. पुढे जाऊन बघूया सुरुवात आपण कुठून करतो. सुरुवात आपण मार्केटमध्ये येतो पैसे घेऊन, सुरुवात इथून करतो. मित्र सांगतात शेअर मार्केटमध्ये भरपूर पैसा आहे, ऑप्शनमध्ये भरपूर पैसा मिळतो. ऑप्शनमध्ये भरपूर पैसा लॉस होतो ते कधीच सांगत नाहीत. लॉस झाल्याच्या नंतर तुम्हाला कधी पीक पाठवत नाही, प्रॉफिट झालं की मात्र हे बघ माझं आजचं पीक म्हणून तुम्हाला पाठवत असतात. त्याच्यामुळे तुमची इच्छा जास्त जाते ऑप्शनकडे आणि बऱ्याच वेळा तुम्ही लॉस सुद्धा करता. आता बघूया आपण लॉस न करता प्रत्येक वेळी आपल्याला प्रॉफिटच का मिळतं. आता स्विंग ट्रेडिंग मध्ये जे लोक आपल्याबरोबर काम करतात त्यांना तो अनुभव चांगला आलेला आहे, पण त्याच्यामध्ये एक अशी गोष्ट आहे की त्याच्यासाठी थोडंसं कॅपिटल सुद्धा जास्त लागत होते. 50,000पासून सुरू करा किंवा 1 लाखापासून सुरू करा, तुम्ही 10,000 सुद्धा सुरू करू शकताय. पण मला असं म्हणायचं की तुम्ही कमीत कमी 50,000 जर सुरुवातीला टाकले अमाऊंट, कमीत कमी जे सुरुवात करणार आहेत प्रॅक्टिससाठी ते 50,000 सुरुवात करा. तुम्ही 5 लाखांनी करा किंवा 50 लाखांनी करा, खूप चांगले पैसे मिळतात, पण थोडंसं शिकल्याच्या नंतर. बघूया आता आपल्याला काय काय करायचं आहे. बघा, आपण पैसे टाकायच्या अगोदर अकाउंट ओपन करतो, बरोबर. अकाउंटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तुम्ही ओपन करू शकता. अकाउंट ओपन झालं, अकाउंट ओपन झाल्याच्या नंतर त्या अकाउंटमध्ये आपण पैसे टाकतो. पैसे टाकतो 50,000 रुपये. कुणीतरी मित्रांनी सांगितलं 50,000 रुपये टाकले तुला रोज 10 ते 15,000 रुपये मिळणार, महिन्याला डबल करून देणार, 3 पट करून देणार. कुठल्याही भूलथापाला बळी पडू नका.
बरोबर. आणि मी सुद्धा सांगतोय त्याला सुद्धा, त्याच्यावरती तुम्हाला सुद्धा रिसर्च करायचा आहे, बरोबर. पुढे जायचं, समजा तुम्ही काम करत असताना काय करायचंय, 4 ते 5 स्टॉक तुम्हाला रिसर्च करायचं, कोणत्या स्टॉकवरती मुवमेंट कशी होते, ब्रेकआउट कोणत्या स्टॉकला आहे, ती कंपनी खरोखर प्रॉफिटमध्येच आहे का, बरोबर. आपण स्विंग जरी करत असलं तरी प्रॉफिटमध्ये असणारी कंपनीच हवी, कारण तरच त्याच्यामध्ये मुवमेंट मिळणार. जर का आपण कुठल्या पण कंपनी, आता असं सांगण्याचं कारण का, कोणीतरी मध्ये एक वेळ मला एक कमेंट केली की सर माझे खूप लॉस होतात कशामध्ये, तर पेनी स्टॉकमध्ये. पेनी स्टॉक हा स्विंग करायचा प्रकार नाही, बरोबर. त्याच्यासाठी स्विंग करण्यासाठी सुद्धा वेगळ्या वेगळ्या अशा कंपन्या असतात, त्याच्यावरतीच तुम्ही शक्यतो मिड कॅप मधल्या चांगल्या कॅपिटल असणाऱ्या, कमीत कमी 500 करोडच्या वरचं कॅपिटल असणाऱ्या खूप चांगल्या कंपन्या आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही काम करू शकता. कमीत कमी 500 करोड, 5000 करोडच्या वरती असेल तर खूप चांगलं, वेल अँड गुड, बरोबर. तर 500च्या वरती जरी असेल तरी पण त्याच्यामध्ये करू शकता तुम्ही. त्यांच्या मुवमेंट कमीत कमी 5% ते 10% होणार असाव्यात महिन्याला, बरोबर. सुरुवात करत असताना काय करायचं, डेली 2% किंवा 3% ज्याच्यामध्ये मुवमेंट होते अशा स्टॉकला तुम्ही सजेस्ट करायचं. त्याची किंमत कमीत कमी 700 रुपयांच्या वरती असावी, चांगले पैसे मिळतात. इन्व्हेस्टमेंट कम स्विंग करायचं असेल तर 500 रुपये पासून सुद्धा सुरू करू शकतो, बरोबर. जसं आपण RSC केलं, RSC ला आपण इन्व्हेस्टमेंट म्हणून 139 वरून बाईंग केलं आणि आता मी त्याला डेली इंट्राडेला सुद्धा देत असतो, म्हणजे त्याचं कॅपिटल वाढलंय, त्याची मुवमेंट वाढले. असे स्टॉक तुम्ही सजेस्ट करायचे आहेत स्वतःसाठी, आपल्यासाठी, दुसऱ्यासाठी नाही, स्वतःसाठी. आणि त्याच्यामध्ये मन रमवायचं आणि मग काम करायचं. भरोसा करा, 1-2 स्टॉक घेऊन सवय करा, चांगले पैसे मिळणार. समजा तुम्ही एक 5 स्टॉक घेतलेला आहात तर 10-10 हजार रुपये तुम्ही टाकू शकताय. 10 स्टॉक जर का तुम्ही घेतले असाल तर 5-5 हजार रुपये तुम्ही टाकू शकताय एका शेअरच्या पाठीमागे, बरोबर. एका शेअरच्या पाठीमागे तुम्ही 5,000 रुपये टाकला आहेत, तुम्ही काय करणार, कसे टाकायचे, आता हा प्रश्न पडतो, कसे टाकायचे आहेत, बरोबर. तुम्ही काय करायचं, कॅल्सी काढायची, तुम्ही पण आता सुद्धा काढू शकता. तुम्हाला असं वाटलं की मला RSC मध्ये पैसे टाकायचे आहेत, RSC ची भाव चालू आहे आता 509चा, बरोबर, अंदाजे सांगतो 509 असू शकतो, 509चा, 509 म्हणजे तुम्हाला काय करायचंय, 5000ला डिवायडेड करायचं 509, 9 शेअर्स येतात, फक्त 9 शेअर्स येतात, जास्त येत नाहीत, बरोबर. आता पाठच्या 20 दिवसामध्ये जर त्याची मुवमेंट तुम्ही बघितली, 20 ते 40 पॉईंट मिळालेले आहेत. समजा आपण 30 पॉईंट पकडून चालूया, इंटू 30 पॉईंट आपल्याला मिळाले.
294 रुपये मिळाले. 5,000 वरती 294 रुपये. याला इंटू 20 करा. 5,893 रुपये कितीला झाले? 1 लाख रुपयांना 5,893 रुपये मिळाले. 5 टक्क्याच्या वरती पैसे मिळाले. तुम्हाला बँकेमध्ये 5% एक महिन्यामध्ये मिळतात का हो? नाही मिळत. म्हणजे स्विंग करणं कधीही चांगलं. आता ऑप्शन मध्ये तुम्ही जाल का? तर नाही जाल, कारण हे तुम्ही आता शिकायचा प्रयत्न केलाय, तुम्ही शिकला आहात. आणि असेच चांगले चांगले व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. पुढे जाऊन बघूया, असे 5-5 स्टॉक तुम्ही घेतलेले आहेत. 5 स्टॉक समजा एखादा मी दुसरा सुचवतो आता, अजून एक समजा की रिलायन्सचा समजा 2800 रुपयांच्या 2850च्या आसपास मी पाहिला होता. ओके, 2850 रुपये चालू आहे. तुम्हाला काय करायचंय, 5000 बरोबर डिवायडेड 2850, फक्त 2 शेअर्स येतात, घेऊ शकता तुम्ही. 2 शेअर्स घ्यायचे, त्याच्यामध्ये काय होणार, 2 शेअर्सला तुम्ही बघितलं असाल, मी ज्या दिवशी बाईंगला दिलाय त्यावेळी तुम्ही व्हिडिओ बघू शकताय, व्हिडिओ युट्यूबला आहे तो. 2425ला मी बाईंग दिलेला आहे. आता मायनस 2850, 425 पॉईंट मिळाले, बरोबर. आता 425 इंटू 2 शेअर्स होते आपल्याकडे, 850 रुपये मिळालेले आहेत. आता 850 रुपये आता तुम्हाला इंटू 20 करायचं आहे, 17,000 रुपये मिळालेले आहेत. म्हणजे तुम्हाला इथे काय समजलं, ज्याच्यामध्ये मुवमेंट जास्त होता, बरोबर, मोठा स्टॉक होता, मुवमेंट जास्त होतं, पैसे जास्त. आता तुम्हाला समजलं असेल की अशा कंपन्या मी का सजेस्ट करायला सांगितल्या ज्याच्यामध्ये मुवमेंट जास्त होते. इथेपर्यंत तुम्हाला समजलं. आता पुढे जाऊया, पैसे कसे गुंतवायचे ते समजलं. याच्यानंतर अजून एक फॉर्म्युला आहे. हा फॉर्म्युला असा आहे, समजा तुम्ही इथून 5 स्टॉक घेतले, हे सगळं आपण काढून टाकूया. 5 स्टॉक घेतले, 1 2 3 4 5. ओके, याच्यामध्ये 5,000, याच्यामध्ये 5,000, याच्यामध्ये 5,000. आज तुम्ही दोनच कंपन्या तुम्हाला मिळाले, 2 कंपन्या घेतल्या. 2 दिवसाच्या नंतर 2 घेतल्या, 5-6 दिवस गेले, त्याच्यानंतर एक घेतली, तुमचे पैसे संपलेले आहेत. पण 5-6 दिवस 10 दिवसाच्या नंतर आहे ना, एखादा शेअर्स प्रॉफिट देऊन जातो तुमचा. काही स्टॉक असे आहेत मी स्विंग मध्ये दिलेले, एका दिवसामध्ये सुद्धा प्रॉफिट निघतात, 5% एका दिवसामध्ये सुद्धा मिळू शकतात. आणि जर का एका दिवसात 5% मिळाले तर खूपच चांगलं. मी तर 2%, 3%, 4% सुद्धा तुम्ही निघायचा प्रयत्न केला तर सुद्धा चांगलं आहे, पैसे चांगले मिळणार तुम्हाला. मग असं तुम्ही विचार करा की ब्रोकरेज जास्त जातं, ब्रोकरेजच्या पाठीमागे जर तुम्ही लागलात तर तुम्ही पैसे नाही कमवणार. ज्यावेळी रिट्रेसमेंटला येणार तुमचे धाबेदानाला प्रॉफिट बुक केलं असतं तर बरं झालं असतं. मग तुम्ही लॉस बुक करणार, विचार करणार खाली आल्याच्या नंतर परत घेऊ, मग आता हा खाली चालला, आता काय करायचं? रिसर्च केलाय तुम्ही, आता म्हणजे तुम्हाला त्यामध्ये पैसे गुंतवायचेच आहेत, थांबायचेच आहे, आता SL कसा लावायचा वगैरे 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 बरंच असतं. तर अशा ह्याच्यासाठी आमच्या स्विंगच्या ग्रुपमध्ये तुम्ही जॉईंट होऊ शकता. स्विंगमध्ये महिन्याला 2च व्हिडिओ येतात, त्याच्यामध्ये बरेचसे चांगले स्टॉक येतात, खूप चांगल्या लेवलला पैसे कमवू शकता. तुम्ही हाय केलात तर मी तुम्हाला स्विंगच्या ग्रुपमध्ये ऍड करू शकतो, बरोबर. आता पुढे जाऊया, पुढे गेला याच्यातला एक निघतो, अजून एक स्टॉक पुढे घ्यायला मिळतो, पुढे गेलो एक अजून निघतो, पुढे एक, म्हणजे असं हे तुम्ही रुटीन चालू ठेवू शकता, चांगले पैसे त्याच्यामध्ये मिळू शकतात. आता हे एक झालं. आता हे रिसर्च कसे करायचे, आता हा प्रश्न पडतो, बरोबर. रिसर्च कसं करायचं, 5,000 कॅपिटल असणारी कंपनी कशी शोधायची, 2% मुवमेंटची कंपनी कशी शोधायची, चार्ट लावल्यानंतर कसं समजतंय, बिंदास समजतंय. चार्टवरती मी अजून एक तुम्हाला फॉर्म्युला पण सांगणार आहे, तो फॉर्म्युला जरी लावला तुम्ही तरी पण तुम्हाला त्याच्यामध्ये पैसे चांगले मिळणार आहे. आता सुरुवात करूया इथून. हे आपलं चॅनल आहे, या चॅनलमध्ये गेल्याच्या नंतर अजून एक व्हिडिओ तुम्हाला मी सजेस्ट करतोय, तो सुद्धा तुम्ही बघू शकता. इथे चॅनल ओपन केलं, इथे व्हिडिओमध्ये जायचं, त्याच्यानंतर हा पॉप्युलरचा बटन क्लिक करायचा. इथे बघा, कधीही लॉस ना होणारी स्ट्रॅटेजी, ही तुम्ही स्ट्रॅटेजी काय करायची बघायची. याच्यानंतर तुम्हाला आयडिया येईल, हे मी 2 लाखांनी कॅपिटलनी सुरू केलेलं ते माझं अकाउंट काय आहे 2च मिनिटामध्ये दाखवणार आहे, स्किप न करता व्हिडिओ बघत जा, बरोबर. हा माझा पिक सुद्धा मी टाकलेला होता. तर अशा पद्धतीने तुम्ही चांगले पैसे इथे कमवू शकता. बऱ्याचशा लोकांना हा प्रश्न पडला असेल, स्विंग मध्ये मी काय देतो आणि कोणत्या प्रकारे तुम्ही अनालिसिस करता. तर इथं प्लेलिस्टमध्ये जायचं आणि प्लेलिस्टमध्ये गेल्याच्या नंतर बघा 12 महिन्याचे 12 व्हिडिओ, शेअर मार्केटची सुरुवात कशी करावी याच्यामध्ये 7च व्हिडिओ आहेत, 7 सुरुवातीपासून बघायचे, 1 2 3 4 5 6 7, सातवा व्हिडिओ तुम्ही बघितलात, खूप काही मार्केटमध्ये तुम्ही शिकून जाणार आहात. याच्यामध्ये एवढं शिकवलेलं आहे. चार्ट पॅटर्न झाला की एंट्री कुठे करायची, कॅन्डल पॅटर्न झाला तर एंट्री कुठे करायची, समजा एखादा आपला सपोर्ट भेटतोय, रेजिस्टन्स भेटतोय, इथे प्रॉफिट कसं बुक करायचं, हे सर्व काही त्या 7 व्हिडिओच्या मध्ये मी शिकवलेलं आहे, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. पुढे जाऊन बघूया आता आपल्याला डेली आपण ज्यावेळी व्हिडिओ देतो त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय मिळतं, रोजच्या रोज इंट्राडे कसा करायचा ते सुद्धा तुम्ही बघू शकता. पण इंट्राडे कधी करायचा ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. म्हणजे काय झालं, एकंदरीत इथं सर्वच्या सर्व तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये शिकायला मिळणार आहे. आणि ते शिकल्याच्या नंतर तुम्ही तुमचा विचार करायचा की जॉब सोडायचा की नाही, पण त्याच्या अगोदर तुम्हाला पॅसिव्ह इन्कम जनरेट करायला शिकणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला शिकायला आपण पुढे जाऊया. 2 अशा वेबसाईट ज्या फ्री, मी मध्ये एक व्हिडिओ टाकला होता, 5 वेबसाईट फ्री आहेत, त्याच्यातले 2 मी तुम्हाला सांगतो. एक ही स्क्रीनर, स्क्रीनरवरती गेलात तुम्ही, इथे तुमचं एक स्टॉक टाकायचा कोणताही, तुम्हाला REC टाकूया. REC limited आपण रोज काम करतो. इथं मार्केट कॅपिटल मोठं लार्ज कॅप कंपनी आहे, 1 लाखाच्या पुढचं आहे, त्याच्यामुळे ती मुवमेंट चांगली होते. पी 10चा आहे स्टॉक पी आणि याचा इंडस्ट्री पी किती आहे बरं, 21चा आहे, म्हणजे हा अंडर व्हॅल्यू आहे, बरोबर. याला आपण बाय करू शकतो. बाय करताना समजा याच्यातून तुम्ही त्याच दिवसामध्ये इंट्राडे करून जर निघालात बाहेर तर वेल अँड गुड, निघू शकता, नाही तर तुम्ही ठेवून द्यायचे, उद्या येणार. कारण का कंपनीला सर्किट आहे, म्हणजे अप्पर लेवल आहे. आपण एक वेळ जाऊन बघूया इथेच. इथे जर तुम्ही बघितलात वन डेचं काय हे लावलेलं आहे मी, इकडे बघा. आता मी ज्यावेळी बाईंग दिला त्यावेळी प्राइस काय होती, 139, 139. इथे मी का बाईंग दिला होता, ब्रेकआउट होता, बरोबर. हा ब्रेकआउट होता आणि हा कोणता ब्रेकआउट होता इथे बघू शकता तुम्ही, असेंडिंग ट्रायंगल पॅटर्न ब्रेकआउट झालेला होता आणि तो व्हिडिओ युट्यूबला आहे, बरोबर. अशा पद्धतीनं याच्यानंतर पुढे आलो, पुढे आल्याच्या नंतर पुन्हा एक वेळ इथे एंट्री मिळाली, इथे बघू शकताय तुम्ही. पुन्हा आपण इथे काय केलं, पुन्हा बाय केलेला आहे. इथं ट्रायंगल पॅटर्न, पुन्हा तुम्ही जर बघितला इथं ट्रायंगल पॅटर्न, म्हणजे प्रत्येक वेळी तुम्हाला असेंडिंग ट्रायंगल पॅटर्न खूप चांगल्या लेवलला काम करून देतं. याच्यामध्ये तुम्ही तुमची मास्टरी करायची, कोणत्या वेळी ब्रेक होतं, कोणत्या वेळी आपल्याला मुवमेंट मिळते. आता इथे काय झालेलं आहे इथे बघूया शकतो काय झालं. इथे हा एक पॅटर्न आहे आणि हा पॅटर्न सर्वांना माहिती आहे, शिकवलेला आहे, तुम्ही कमेंट करू शकता तो कोणता पॅटर्न आहे, बरोबर. अशा पद्धतीने हा ज्यावेळी ब्रेकआउट होणार इथं पैसे मिळणार. तर हे तुम्हाला प्रत्येक वेळी शिकत जायचंय. मग त्याच्यासाठी तुम्हाला थोडंसं फंडामेंटल बघायचंय. याच्यासाठी फंडामेंटल बघण्यासाठी ही तुम्ही वेबसाईट वापरू शकता. याच्यापेक्षा अजून एक मार्केट मोजो म्हणून आहे, या मार्केट मोजोवरती जा. मार्केट मोजोवरती गेल्याच्या नंतर तुम्ही इथं फायनान्शियल मध्ये जा, बरोबर. इथं रिटर्न मध्ये जा. रिटर्न मध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला समजतंय किती पैसे मिळत आहेत. बघा इथे वन डे मध्ये आपला 0.60% प्लस मध्ये आहे, वन वीक मध्ये 3.1% 1% रिटर्न आहे, एक महिन्यामध्ये 17% रिटर्न आहे. म्हणजे मी तुम्हाला ज्यावेळी बोललो 17% म्हणजे जवळजवळ 85 पॉईंट मिळाला आपल्याला. आणि तुमच्याकडे शेअर्स फक्त काहीतरी 9च होते, खूप चांगले पैसे मिळाले असतील. मी तर अंदाजे 20-30 पॉईंट पकडले होते, बरोबर. एक महिन्यामध्ये एवढे पैसे मिळाले. इयर टू टिल डेट 23%, 1 year 321% return.
3 year 356 return. आता हे ज्यावेळी तुम्ही बघणार तर तुम्हाला समजायला पाहिजे की इथून आपला हा स्टॉक आपण बाय करू शकतो, बरोबर. आता याच्यानंतर आपल्याला आपण चार्टवरती गेलो तर अजून काय बघायचं आहे ते बघायचं. चार्टवरती गेलो आपण, आता अनालिसिस अजून वेगळ्या प्रकारे आपल्याला करता येतं. त्या वेगळ्या प्रकारे करण्यासाठी आपल्याला जायचं मुव्हिंग अव्हरेजमध्ये आणि मुव्हिंग अव्हरेज आपण जे लावायचं आहे ते लावायचं आहे 50. बघूया कुठला आहे 50, 5 वाला 50. 50चं मुव्हिंग अव्हरेज एक तुम्हाला काम करून देऊ शकतं चांगलं. तिथे काय करायचं तुम्ही बघा, 50च्या मुव्हिंग अव्हरेजच्या वरती ज्यावेळी इथे मी सगळं हे काढून टाकतो, स्टॉक टच करायला येतो. असे कुठलाही स्टॉक तुम्ही ज्यावेळी चेक करणार त्यावेळी बघायचं इथे या मुव्हिंग अव्हरेजवरती एक पॅटर्न म्हटलाय बघा, पॅटर्न म्हटला इथे. आता या पॅटर्न वरती आता कॅन्डल पॅटर्न काय आहेत हे सगळे मी शिकवलेले आहेत. ते पॅटर्न तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन बघायचे आहेत. प्लेलिस्ट कुठं आहे ती पण मी तुम्हाला दाखवतो. प्लेलिस्ट इथं आहे आणि या प्लेलिस्टमध्ये गेल्याच्या नंतर बेसिक मार्केट, शेअर मार्केट इथून सुरुवात करायची. हे 17 व्हिडिओ आणि त्याच्यानंतर शेअर मार्केट बेसिक हे 6-5 व्हिडिओ आहेत, 6 आणि हे 17. हे पूर्ण व्हिडिओ जर का तुम्ही पाहिलात तर मला वाटतंय तुम्हाला कॅन्डल पूर्णपणे समजणार आहेत, बरोबर. आता इथे जायचं, प्रत्येक वेळी इथं एक पॅटर्न बनतो आणि तो पॅटर्न जसा ब्रेकआउट होणार, इथे बघा जसा ब्रेकआउट होणार तुम्ही एंट्री मारायची. मारली एंट्री, 174 पॉईंट किती दिवसामध्ये मिळाले ते पण बघूया आपण. ओके, किती दिवस पण बघायला लागते. हा इथे ब्रेकआउट झाला आणि हा इथे 45 दिवसामध्ये 174 पॉईंट. बघूया आपण, समजा 5000 रुपये लावलेले होते, डिवायडेड त्यावेळी शेअरची किंमत होती 277, शेअर्स होते 18 इंटू 177, बरोबर 177. पैसे किती मिळाले? 3195 रुपये. 5000 रुपये लावला तर 3000, म्हणजे डबल पैसे झाले. 45 दिवसामध्ये तुमचे जर पैसे डबल होत असतील तर खूप चांगलं आहे. मग अशा पद्धतीने तुम्ही हळूहळू पैसे वाढवू शकता. आता हे कसे वाढतात हे माझ्या अकाउंटवरती जाऊन तुम्हाला बघायचं आहे. इथे बघू शकता, इकडे बघा येस्टरडे म्हणजे कालचा दिवस आहे, आजचा दिवस याच्यामध्ये नाही. 7 दिवसामध्ये मला पैसे किती मिळाले? 14,705 रुपये. लास्ट महिन्यामध्ये किती मिळाले? 68,989.
3 महिन्यामध्ये किती मिळाले? 1,49,360 रुपये. करंट FI म्हणजे या वर्षीचं फायनान्शियल काय आहे? 2,30,066. आणि आजचा त्याच्यामध्ये पीक माझा नाही आणि आजचा वेगळा आहे. माझ्याकडे स्विंगचा अकाउंट वेगळा आहे आणि ऑप्शनचा अकाउंट वेगळा आहे. आता हा तुम्ही करंट FI बघितला. आता करंट FI मध्ये आजचा पीक नाही. आता याच्यामध्ये माझा ऑप्शन नाही, फक्त आणि फक्त इक्विटी आहे आणि हे फक्त इक्विटीच आहे. इथे बघू शकता तुम्ही, फक्त इक्विटी, बरोबर. तर त्या इक्विटीमध्ये असे पैसे तुम्ही कमवू शकताय. आता एप्रिल पासून आतापर्यंत आपल्याला 2,30,000 रुपये मिळालेले आहेत. हे कॅपिटल मी 2 लाखापासून सुरू केलं होतं, त्या पहिल्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं होतं. त्याच्यानंतर मी काय केलं, हे आलेले पैसे कंपाऊंडिंग करायला सुरुवात केली. म्हणजे कशी, जे पैसे आलेत ते पैसे तुम्हाला पुढे वापरायला मिळत आहेत. आणि मी ऍट ए टाइम कमीत कमी 10 ते 12 स्टॉक माझ्याकडे ठेवतो, कारण माझी अमाऊंट वाढत गेली. त्यावेळी तुम्ही अमाऊंट ज्यावेळी वाढते त्यावेळी तुम्ही स्टॉकची संख्या सुद्धा वाढवा. तुम्ही 5 मध्ये करत होता, 10 मध्ये करत होता, ते 12 करा. म्हणजे कमीत कमी 12 स्टॉक मधून एक दुसरा स्टॉक कायम तुमचा प्रॉफिट तुम्हाला देत जाणार. आणि त्याच्यानंतर तुम्ही प्रत्येक वेळी ते पैसे कंपाऊंडिंग करत जाणार. आणि ज्यावेळी कंपाऊंडिंग होणार तुमचे पैसे, त्यावेळी तुम्ही समजू शकणार की आज मी ऑप्शनमध्ये खूप चांगले पैसे कमवू शकतो. आज आपल्या चॅनल बरोबर आपले नवीन मित्र कोणी व्हिडिओ बघत असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. असेच चांगले व्हिडिओ तुम्हाला शिकायचे आहेत, बघायचे आहेत आणि शक्यतो स्किप न करता बघायचे आहेत. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.